मित्रांनो नमस्कार, मी किरण जनार्दन बोलके. आज सव्वीस नोव्हेंबर अर्थात संविधान दिवस. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या तारखेत संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आहे. आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर सुद्धा काही लोक असं म्हणतात की घटना समितीवर सात जणांची नियुक्ती केलेली असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच भारतीय घटनेचे शिल्पकार का म्हणतात? बऱ्याच लोकांना हा प्रश्न आहे. मी आपल्याला असं विचारतो की सात जणांची नावं नंबर तुम्ही घेतात की सात लोकं होती, सहा जणांची नावं माहीत आहे आपल्याला? कदाचित असतील, पण ज्यांना माहीत नसतील त्यांच्यासाठी सांगतो. एक नाव झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरं नाव आहे कृष्णा अण्णाजी कृष्णस्वामी अय्यर, तिसरं नाव आहे एन गोपालस्वामी अय्यंगर, चौथं नाव आहे एम के मुन्शी, पाचवं नाव आहे सय्यद मोहम्मद सादुल्लाह, सातवं नाव आहे सहावं नाव आहे बी एल मित्तल आणि सातवं नाव आहे डी पी खेतान. अशी ही सात जणांची यादी. मग सात जण असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब यांनाच का बरं घटनेचे शिल्पकार म्हणतात? तर ह्या सहा जणांनी त्यांचं योगदान का दिलं नाही, कोणत्या कारणावरून दिलं नाही, तेही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिलं नाव जे आपण घेतलं ते अण्णाजी कृष्णस्वामी अय्यर यांनी आजारी असल्याचं कारण सांगून संविधान लिहिण्यात कोणतीही मदत केली नाही. पुढची दोन नावं ज्याची कारणं एकसारखी आहेत ते दोन नावं अशी एन गोपालस्वामी अय्यर आणि के एम मुन्शी या दोघांनी आपण दिल्लीपासून लांब राहतो आणि वरचेवर आजारी असतो, त्यामुळे त्यांनीही समितीत असल्यावर सुद्धा घटना लिहिण्यात कोणताच हातभार लावला नाही. त्याच्या पुढचं नाव आहे सय्यद मोहम्मद सादुल्लाह. हे राजकारणात व्यस्त असल्यामुळे त्यांनीही घटनेला कोणतीच हातभार लावला नाही. आणि बी एल मित्तल हे परदेशी राहायला गेले, त्याच्यामुळे त्यांचाही काही संबंध आला नाही. आणि शेवटचं नाव जे आहे ते सातवं डी पी खेतान यांचा मृत्यू झाला होता. आता मला सांगा मित्रांनो, ह्या सहा जणांनी वेगवेगळे कारणं दिल्यामुळे संविधान लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकट्यावर येऊन पडलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान एक हाती लिहिलं ते दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. I repeat, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एक हाती संविधान लिहिलं. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणतात. आपल्याला अजूनही याबद्दल काही माहिती हवी असेल तर माझ्याशी संपर्क करा, मी आपलं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय संविधान.